श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांना आजचा दिवस चांगला जाऊ दे आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजे बैल पोळा. बैल पोळा हा सण संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहाने साजरा केला जातो. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. पूर्वीच्या काळी शेती कामासाठी आजच्यासारखी यंत्रसामग्री नव्हती, म्हणून जास्तीत जास्त शेती ही बैलांच्या श्रमावर होत असे. म्हणून वर्षातील एक दिवस बैलांना विश्रांती मिळावी म्हणून तसेच त्यांच्याप्रती प्रेम व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे बैल नसतात ते मातीच्या बैलांची पूजा करून त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी घरोघरी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. बैलांना संपूर्ण दिवस आराम दिला जातो. बैलांचे खांदे हळद व तूप लावून मळले जातात. बैलांना नदीवर किंवा तलावावर नेऊन त्यांना आंघोळ घातली जाते. त्यांना हिरवा चारा खायला दिला जातो. बैलांच्या अंगावर रंगीबेरंगी पत्ते काढले जातात. शिंगे रंगविले जातात. गळ्यात घुंगरांच्या माळा घातल्या जातात. त्यांच्या अंगावर झूल टाकली जाते. फुले लावली जातात आणि अशा प्रकारे बैलांना सजवून त्यांचे गावातून मिरवणूक काढण्यात येते. त्यांना ओवाळले जाते व पुरणपोळीचा नैवेद्य भरवला जातो. वर्षातून एक दिवस त्यांना शेतीच्या कामापासून दूर ठेवून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. पोळा या सणाविषयी पुराणामध्ये अनेक कथा सांगितल्या आहेत. पोळा का साजरा केला जातो, या सणाची सुरुवात कधी झाली याबद्दल काही कथा सांगितल्या जातात. चला तर जाणून घेऊया त्या कथा कोणत्या आहेत त्या. श्रीहरी विष्णू भगवंतांनी श्रीकृष्ण भगवंताच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. त्यावेळेस श्रीकृष्ण भगवंताचे मामा कंस यांनी श्रीकृष्ण भगवंतांना मारण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. कितीतरी राक्षसांना भगवंताचा वध करण्यासाठी पाठविले होते. त्यातीलच एक राक्षस म्हणजे पोलासूर. कंसाने पोलासुराला भगवंताचा वध करण्यासाठी पाठविले होते, परंतु भगवंतांनी त्याचा वध केला. तो दिवस होता श्रावण अमावस्याचा दिवस. श्रावण अमावस्याच्या दिवशी पोलासुराचा वध झाला म्हणून त्याच्या नावावरून पोळा हा सण साजरा केला जातो.
तसेच बैल पोळा सणाविषयी आणखी एक कथा सांगितली जाते. कैलास पर्वतावर एकदा देवाधिदेव महादेव आणि देवी पार्वती सारेफाट खेळत बसले होते. त्यावेळी पार्वती मातेने डाव जिंकला, परंतु देवाधिदेव म्हणाले की मी हा डाव जिंकला आणि त्यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला आणि त्या वादाला साक्षी होते ते म्हणजे फक्त नंदी. तेव्हा देवी माता पार्वती मातेने नंदीला विचारले की डाव कोणी जिंकला? त्यावेळी नंदीने देवाधिदेव महादेवाची बाजू घेतली. तेव्हा माता पार्वतीला राग आला आणि तिने नंदीला शाप दिला की मृत्यूलोकी तुझ्या मानेवर जू बसेल, तुला जन्मभर कष्ट करावे लागेल. हा शाप ऐकून नंदीला त्याची चूक समजली. त्याला खूप वाईट वाटले. त्याने देवी पार्वतीची माफी मागितली. तेव्हा देवी पार्वतीने सांगितले की शेतकरी वर्षातून एक दिवस देव मानून तुझे पूजन करतील, त्या दिवशी तुझ्या मानेवर जू ठेवणार नाही. तेव्हापासून बैल पोळा हा सण साजरा केला जातो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.